भरगू जाणात तुम्ही कार्यावळीन तुमका येवकार आयज जाणून घेऊया सील या द्यातल्या प्राण्याविषयी उष्ण कठिबंधातले दर्या सोडल्यावर जं तापमान वीस अंश सेल्शियसा परस उणे असतं थं हे सील दिसतात थंड प्रदेशात त्यांचे प्रमाण चढ खाऱ्या उदकांतूच न्हय तर गोड्या उदकांतूय ते दिसतात तांकां बैकल सील म्हणतात सीलाक कुल्लो नुसते सुकणी खाऊप आवाडात काळोख जाग्यार पासून ते शिकार करतात सील प्राण्याची लांबाय तीन मिटर मेरेन आसता वजन णव्वद किल ते साडेतीनशे किला मेरेन देव मासो आणि पॉलर बॅर हे त्यांचे वडले दुस्मान सील व चाळीस वर्सां मेरेन जगता तो हून राखताच प्राणी भरगेन शिलाचे फुडले पाय बरेच फुडे आणि फाटले पाय बरेच फाटी असतात फाटल्या पायचा वापर पेवतना जाता जमनीचे घट्टात घट्ट मुखार सरता शिलाच्या तोंडात वडले सोळे असतात ताका दिसताय बरे वासूय पयसुल्लो येता ताका कान आसतात दोळे मोटे बटपटीत एलिफंट सील व सगळ्यात व्हडलो कुडी चरबी चड चर आशिल्ल्यान ताका थंड उदकांत व्हडलोसो त्रास जायना तो बरोच काळ उपाशी रावपाक शकता तीन पासून तो उपाशी राविल्याची उदाहरणं आसात ते सहसा कुटुंबात राहतात सगळे मिळून नुसत्यांच्या वडल्या कळपा फाटल्या लागतात आणि त्यांना मारून खातात दर्यावेळे ते वत खात वरा वारा वरांदतात शिलाचे मांस खातात कात आणि हाडापासून वस्तू करतात चरबेपासून तेल काढतात लागून सिलाची शिकार जातात आता मारपाक बंदी असतात काही सील गोबरी रंगाचे ते तीन ते चार मिटर लांब असतात ग्रीनलँड वाठारांत हर्फ सील हे हळव्या रंगाचे असतात ते आकर्षक दर्यात खोलाये मेरन सील शिकार करतात कांय सील दर्यात नऊशे मीटर मेरेन बुड मारतात आणि भितर दोन पासून राहतात स्वास रोखून त्या उदकांत वीस मिनटां मेरन सुस्त न्हिदपाक शकतात ध्रुवीय वाठारांत ते चढशे दिसतात भरगेन सील एपिलांक जन्म देतात त्यांच्या पाकट्यां फ्लिपर्स म्हणतात वॉलरस प्राणी मात वेगळो तो सील नाही काही सीलांच्या ककलेचा भाग उंच राग आयल्यार तो फुकता एलेफंट सील तपकिरी काळसो असता हो आठ महिने मेरेन दर्यान नरसिलांची झगडी जातात आणि ते रोखडेच मरतात नरसिलाक इंग्लिशीत बैल आणि मादी सिलांक गाय म्हणतात पिलांक पप्पीस सिलाक लोकसाहित्यान स्थान मेळा ते खंय आदले मनीस तांणी स्वता जावन दर्यात जीव अर्पण केलो वर्साक के एकदां एकदा येवंक मेळटा ते मागीर काच सोडून मनीस जातात आणि रातभर खेळून नाचून फातोडे परत दर्यान वतात अशी दंतकथा असा त्यांत वापरतात ते रोखडेच माणसाळटात तर असे असेल बऱ्या तर भुरग्यांक मेळचे फुडले फावट तो मेरेन अभ्यास करात, वाचात खेळात